नमस्कार, बघा आपल्याला साबुदाणा खिचडी करायची आहे. तर मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, हा कॅमल साबुदाणा आहे. तर अशी मस्त आणि टेस्टी एकदम साधी सोपी आपल्याला खिचडी करायची. तर आता याच्यामध्ये आपण पाणी घालू. तर बघा असं पाणी घालून याला हलक्या हाताने असं थोडंसं धुवून घ्यायचं. तर पहा याला मी असं धुवून घेतलेलं आहे. धुवून घेतलं ना, आता याच्यामध्ये आपल्याला भिजायला पाणी टाकायचं. आता हे भिजायला मी पाणी किती टाकलेलं आहे बघा, साबुदाणा बुडेल एवढं पाणी टाकलेलं आहे. त्याच्यावर अगदी थोडंसं काहीतरी आपलं बघा पाणी असं एकदम थोडंसं पाणी असं पाणी टाकायचं आहे आपल्याला साबुदाणा भिजायला. तर याला अशी 7 ते 8 तास आपल्याला भिजवून द्यायचे, कारण की मी आता दुपारी 12 वाजता भिजायला टाकलेलं आहे आणि रात्री आपल्याला 8 वाजता साबुदाणा करायचा आहे. 6, 7, 7, 8, 9 तास याला भिजवून द्यायचं. आणि तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही रात्री भिजू घालून सकाळी करू शकता. एकदम मस्त खिचडी आणि एकदम मऊ होणार बघा. रात्री भिजत जर टाकले सकाळी करायचं म्हणलं ना तर एकदम छान खिचडी होते बघा. तर याला मी आता 7 ते 8 तास भिजून देते. तर बघा आपण साबुदाणा भिजायला घातला होता, तर याला मी 7 तास भिजून दिलेला आहे एकदम. आणि बघा एकदम असा हे बघा असा छान मोकळा पण झालेला आहे चांगला. आणि हे बघा असा टप्पुरा झाला एकदम, भिजलाय पण छान आहे बघा. तर आपण आता त्याच्यासाठी इकडे बटाटे घेतलेले इथं उकडून, 4-5 बटाटे घेतलेले आहेत उकडून. तर आपल्याला त्याच्या आता फोडी करायच्या अशा अशा फोडी करून घ्या, किंवा तुम्ही असा बटाटा जरी केला ना नुसता तरी पण चालतं खिचडीला. तर याच्या आपण अशा फोडी करू. असा बटाटा जरी असं जरी केला ना तरी पण खिचडीमध्ये खूप छान लागतो बघा. असा बटाटा आपण फोडी न करता असं केलं ना हाताने तरी पण चालतं. असे मी बटाटे कापून घेतलेले आहेत. आता त्यासाठी आपण खिचडीसाठी हिरव्या मिरच्या काढलेल्या आहेत. तर आता मी याचे तुकडे नाही करणार, मिक्सरमध्ये असे आबडधोबड वाटणार आहे बघा, भरड भरड करणार आहे एकदम. आता इकडे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. हे बघा असे घरचे शेंगदाणे येतं, शेंगातले फोडलेले, हे लाल शेंगदाणे येतं. आणि हे मिरच्या आता आपल्याला अगोदर काय करायचं, मिरच्या याच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या अशा. आता याच्यावरच आपल्याला मीठ टाकायचं. मिरची जास्त बारीक नाही वाटायची आपल्याला, आबडधोबड मिरची वाटायची. याच्यावरतीच मीठ घालूया आपण. आता मीठ टाकलं आपण, याला आबडधोबड भिंगून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा अशा प्रकारे मी आबडधोबड वाटून घेतलेली आहे, जास्त बारीक नाही केलेली. अशी आबडधोबडच आवडते मला. तुम्हाला वाटलं असं तुम्ही बारीक पण करू शकता. आता आपल्याला ही इकडे असं मोकळा करून घ्यायचा, हे बघा असं मोकळा करून घ्यायचा.
असं मोकळा करायचं नाही मिरची. आता मी याच्यावर टाकून देणार आहे. आता तुम्हाला वाटलं असतं ही मिरची तुम्ही अगोदर तेलात पण तळून घेऊ शकता, पण मला अशीच आवडते म्हणून मी अशीच टाकणार आहे. आता आपली याच्यावर मिरची टाकलेली आहे. तर मला अशी कच्ची मिरची खिचडीत उलथी पालथी करायलाच आवडते बघा. कोणी कोणी तेलात पण तळून घेतं, नंतर साबुदाणा टाकतं, पण मला हीच मिरची आवडते म्हणून मी अशी करते. ना आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे. तर हे असे लाल शेंगदाणे आहेत एकदम मस्त, घरी फोडलेल्या शेंगा आहेत ना म्हणून असे ना असे एकदम असे लाल भाजलेले आहेत, छान एकदम खरपूस भाजलेले आहेत, एकदम कडक असे. तर याला पण आपल्याला असं भरड करून घ्यायचे. तर बघा मी असं वाटून घेतलेलं आहे. तर मी असं हे जास्त मोठं ठेवलेलं आहे, कारण का मला खिचडीमध्ये असं मोठं जास्त आवडतं, त्याच्यामुळं शेंगदाण्याचं कूट असं मोठं ठेवलेलं आहे. आता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एकदम बारीक पण करू शकता, तो पण छान लागतो, पण असं कूट पण छान लागतो बघा असं मोठा मोठा. तर आपण आता कढई ठेवू आणि बघूया खिचडी कशी करायची. तर आपण कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकून घेऊ. आता हे आपण थोडंसं तेल टाकलंय, तेलामध्ये हे 2-4 शेंगदाणे टाकून घेऊ. याला थोडंसं लाल करून घ्यायचं आपल्याला शेंगदाण्याला. असे खिचडीमध्ये 2-4 शेंगदाणे घातले ना तर खूप छान लागते बघा खिचडी. थोडेसे लाल करून घेऊ आपण त्याला, म्हणजे खरपूस आणि कडक लागतात एकदम छान असे. बारीक गॅस ठेवायचा जरा आणि थोडे लाल करायचे म्हणजे एकदम कडक होते. हे बघा आता मस्त लाल झालेले आहेत. आणि ह्या 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत मी धुवून हिरव्या, त्या पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. त्या मिरच्याला मधून फोडलेलं आहे मी, याच्या थोड्याशा आपल्याला भाजून घ्यायच्या मिरच्या. आणि आधी हा कूट केलेला आपण याच्यात थोडासा आधी कूट टाकून घेऊ आणि लगेच आपल्याला हे खिचडी टाकून द्यायची त्याच्यामध्ये. मी गॅस बारीक ठेवायचा आणि हे बटाटे पण आपल्याला लगेच याच्यावर टाकून द्यायचे. आता हे मी 3 जणांसाठी खिचडी केलेली आहे, तिघांना पण खायची आहे त्याच्यामुळं. आणि हा जो कूट राहिलेला आहे तो पण आपण याच्यावर नंतर टाकून देऊ मागून. आणि याला आता मस्त अशी हलवून घ्यायची आपल्याला.
हे बघा अशी मिक्स करायची चांगली. तर याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकते आता. हे बघा असं कडेने तूप टाकून घ्यायचं वरून, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तूप टाकू शकता. असं आपण तूप टाकून घेतलेलं आहे. आता याला असं मस्त खालवर करून घ्यायची. आता कोणी कोणी याला जिरा पण टाकतं, कोथिंबीर पण टाकतं, पण आमच्या इकडे नाही चालत, त्याच्यामुळे आम्ही नाही टाकत. तुमच्या इकडे चालत असेल तर तुम्ही जिरा टाकू शकता याला. असे मस्त हलवून घ्यायची. अशी चांगली आपल्याला उलटी पालथी करून घ्यायची बघा सारखी. त्याला गॅस मध्यमच ठेवायचा, जास्त मोठा नाही ठेवायचा. हे बघा अशी. तर याला आपल्याला जवळजवळ बारीक गॅसवर 5 मिनिटं अशी चांगली मस्त परतून घ्यायची बघा खिचडी, म्हणजे आपली खाण्यासाठी खिचडी तयार होईल. अशी जास्त मोठा पण नाही ठेवायचा आणि जास्त छोटा पण नाही ठेवायचा, असं मध्यम गॅसवर आपल्याला याला अशी परतून घ्यायची चांगली. तर बघा याला जवळजवळ आपण 5-6 मिनिटं बारीक गॅसवर हलवलेली आहे एकदम, आणि आपली खिचडी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता तुम्ही ही खिचडी दह्याबरोबर लिंबू पिळून पण खाऊ शकता, मग किंवा शेंगदाण्याचं बेसन पण करू शकता. मस्त लागतं बघा खिचडीमध्ये शेंगदाण्याचं बेसन पण छान लागतं. अशी छान मऊसूत एकदम मऊ खिचडी झाली एकदम मस्त. आता आपण गॅस बंद करणार आणि गरम गरम खायला घेणार. आता तुम्ही पण अशीच खिचडी करून बघा. तर बघा आवडली असेल तर नक्की सांगा, करून बघा, खा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. आता आपण गॅस बंद करूया.